हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोहेलचं बोलणं ऐकून अंजलीने थोड्या आश्चर्याने डोळे बारीक करत विचारलं, म्हणजे तुला तिची काळजी वाटते? अंजली एवढंच म्हणाली होती तोच अनया मेडिकल बॉक्स घेऊन टेबलजवळ आली. तिने सोहेलच्या हातांवर क्रीम लावत अंजलीच्या प्रश्नाला उत्तर दिलं, नक्कीच काळजी वाटणारच ना. तो माझा नवरा आहे आणि मी त्याची पत्नी आहे, मग त्याला माझी काळजी असणारच. जशी मला त्याची आहे. तू कोण आमच्या मध्ये मध्ये बोलणारी? तुला असं वाटत नाही का की यावेळी नवरा बायकोला थोडं एकटं सोडायला हवं? अनयाचं बोलणं ऐकून अंजली थोडी दचकल्यासारखी झाली. ती म्हणाली, हे काय बोलते आहेस तू अनया? माझा तसा काही अर्थ नव्हता. म्हणजे मी कधीही सोहेलला इतर कोणाची काळजी घेताना पाहिलं नाही. तो नेहमी माझीच काळजी करायचा. जेव्हा आम्ही एकत्र शिकायचो किंवा बाहेर फिरायला जायचो तेव्हा तो माझी फार काळजी घ्यायचा. पण आज त्याला तुझी काळजी करताना पाहून थोडं विचित्र वाटलं एवढंच. मला चुकीचं समजू नकोस, माझा तसाच अर्थ होता. अंजलीचं बोलणं ऐकून अनया हसली आणि म्हणाली, अच्छा, म्हणजे हा तुझा अर्थ होता. मला तर वाटलं तू माझ्या नवऱ्याला अजूनही आवडतेस आणि म्हणूनच आम्हा दोघांना एकत्र पाहू इच्छित नाहीस. पण काही हरकत नाही, तू अजूनही त्याला फक्त मित्र मानतेस, हे चांगलंच झालं. आता तू नाश्ता कर ना, तुला कामावर जायचं नाही का? खरं सांग, तू इथे नक्की काय करायला आली आहेस? मी बघते तू इथे आलीस तेव्हापासून फक्त घरातच बसलेली असतेस. अनया तिच्याशी अशा पद्धतीने बोलत होती हे पाहून सोहेललाही थोडं विचित्र वाटलं. त्याने अनयाच्या चेहऱ्यावरील भाव नीट पाहिले. तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट होत होतं की ती अंजलीकडे तिरस्काराने बघत होती. त्याने विचार केला आणि अंजलीकडे वळून म्हणाला, अंजली, अनया बरोबरच म्हणते. तू म्हणाली होतीस की तू बिझनेसच्या कामानिमित्त इथे आली आहेस, पण अजून सांगितलंच नाहीस की कोणत्या कंपनीसोबत काम करणार आहेस. सोहेलच्या प्रश्नावर अंजली हलक्यात हसून म्हणाली, गप्पा मारता मारता सांगायचंच राहिलं, अजून काही ठरलेलं नाही. 2-3 कंपन्यांनी मला ऑफर दिल्या आहेत, पण मला आधी त्या कंपन्यांबद्दल माहिती करून घ्यायची आहे. मला जी ऑफर योग्य वाटेल ती स्वीकारेन आणि मग तुला सांगेन. सध्या तरी तू आणि तुझी पत्नी बोलत बसा, मी निघते. हे बोलून अंजलीने रागाने अनयाकडे पाहिलं आणि नाश्ता न करता तिथून निघून गेली.
अंजली गेल्यावर सोहेलने रागाने डोळे बारीक करत विचारलं, हे काय होतं आताच? तू नेमकं दाखवायचं काय प्रयत्न करते आहेस अनया? सोहेलच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत अनयाने त्याच्या हातावर पट्टी बांधली आणि शांतपणे आपल्या जागेवर बसून नाश्ता सुरू केला. सोहेलने पाहिलं की ती त्याला मुद्दाम दुर्लक्ष करत आहे आणि रागाने त्याने आपला नाश्ता अधुरा ठेवून तिथून निघून गेली. घरातील नोकराने पाहिलं की सोहेल नाश्ता न करता निघून गेला आहे. तो चिंतेने अनयाकडे वळून म्हणाला, मॅडम, सरांनी नाश्ता केला नाही. त्यांना औषधं घ्यायचं असतं ना, मग अशा अवस्थेत ते उपाशी कसे जाऊ शकतात? नोकराचं बोलणं ऐकून अनयाने सोहेलची प्लेट पाहिली आणि मग स्वतःचा नाश्ता संपवून म्हणाली, तू काळजी करू नकोस, मीच त्यांना नाश्ता करून देईन. असं म्हणत ती शांतपणे किचनमध्ये गेली. दुसऱ्या बाजूला आज इशिताला कबीरच्या ऑफिसमध्ये जायचं होतं. पहिल्यांदाच ती तिथे जाणार होती. ती कबीरसाठी टिफिन पॅक करत होती. तेवढ्यात जानकी खन्ना तिच्याकडे आली आणि म्हणाली, टिफिन तयार झाला का? छान, आता तू लवकर ऑफिसला निघ. तसंच कबीरला अजिबात कल्पना नाही की तू आज त्याच्या ऑफिसला येणार आहेस. जानकी खन्नाच्या बोलण्याने इशिता थोडी गोंधळली. ती म्हणाली, पण दादी, तुम्ही मला का पाठवत आहात? रोज तर हे जेवण नोकर घेऊन जातो ना, मग आज मी का जावं? इशिताचं बोलणं ऐकून जानकी खन्ना हसली आणि म्हणाली, अगं मूर्ख मुली, कधीतरी नवऱ्याला भेटायला बहाणा करावा की नाही? तुझा नवरा दिवसभर ऑफिसमध्ये काम करत असतो, काय माहिती तो तुझीच वाट बघत असेल. माझं बोलणं सोड, तू लवकर निघ, जेवायची वेळ झालीये. इतकं बोलून तो जानकी खन्ना तिथून गेली. इशिताने टिफिन बॅगमध्ये ठेवलं आणि घराबाहेर पडली. दरवाजाजवळ पोहोचताच तिच्या फोनवर अनयाचा मेसेज आला होता आणि त्याचनंतर, माझी गोड बहीण, प्लीज मला थोडी मदत कर. मी आजवर कधी स्वयंपाक केला नाही, पण आज मला तुझ्या भावासाठी स्वयंपाक करायचा आहे. तू मला सांगशील का की मी त्याच्यासाठी काय बनवू शकते? अनयाचा मेसेज वाचून इशिता जवळपास फोन खाली पाडणारच होती, पण तिने तो सावरला आणि गाडीत बसून लगेच अनयाला कॉल केला. अनयाने फोन उचलताच इशिता चकित होऊन विचारते, काय म्हणालीस तू? तू स्वयंपाक करते आहेस? पण का? घरात नोकर नाही का? म्हणजे भावाने तुला शिक्षा दिली आहे का? इशिताच्या प्रश्नावर अनया थोडी नाराज होत म्हणाली, अगं तुझ्या भावाची एवढी हिंमत नाही की तो मला शिक्षा देईल. मी स्वयंपाक करते आहे कारण माझ्यामुळे त्याने सकाळचा नाश्ता केला नाही आणि मला नाही पाहवत की माझ्यामुळे तो उपाशी राहावा. तू मला आवाजात रेसिपी सांगून पाठव, मी बनवते. सध्या मी किचनमध्येच आहे. इतकं म्हणून अनयाने फोन कट केला. त्यानंतर इशिताने काही पदार्थांच्या रेसिपी रेकॉर्ड करून अनयाला पाठवल्या आणि स्वतः ऑफिसकडे निघाली. थोड्याच वेळात ती कबीरच्या ऑफिसमध्ये पोहोचली होती. संपूर्ण खन्ना कंपनीची उंच इमारत पाहून ती थक्क झाली. इतकी मोठी बिल्डिंग पाहून तिच्या मानेतच ताण आला. तिने हळूच टिफिन बॅग घेतली आणि आत प्रवेश केला. ऑफिसमध्ये प्रवेश करताच इशिताचं लक्ष सर्वप्रथम रिसेप्शनिस्टकडे गेलं, जी लॅपटॉपवर काहीतरी काम करत होती. इशिता तिच्याकडे गेली आणि हसत म्हणाली, मला कबीरला भेटायचं आहे, तो सध्या कुठे आहे? आणि त्यानंतर इशिताच्या तोंडातून कबीरचं नाव ऐकताच रिसेप्शनिस्ट चकित झाली, कारण आजपर्यंत कुणीही सरळ त्याचं नाव घेऊन बोललं नव्हतं. सगळेच लोक त्याला सर किंवा बॉस म्हणत असत. त्यानंतर रिसेप्शनिस्टने इशिताकडे वरपासून खालपर्यंत एक कटाक्ष टाकला आणि मग डोळे बारीक करून म्हणाली, कबीर सरांशी तुमच्याकडे त्यांना भेटायचं अपॉइंटमेंट लेटर आहे का? फक्त त्यांच्याकडे अपॉइंटमेंट असतं, त्यांनाच आमच्या बॉसना भेटण्याची परवानगी असते, नाहीतर तुम्हाला थांबावं लागेल. कृपया तिकडे बसून थांबा. रिसेप्शनिस्टचं बोलणं ऐकून इशिता थोडी गोंधळली आणि म्हणाली, अपॉइंटमेंट लेटर? पण माझ्याकडे ते नाही आणि मला त्यांना भेटण्यासाठी त्याची गरज नाही. तुम्ही फक्त एवढं सांगा की इशिता त्यांना भेटायला आली आहे. इशिताचं बोलणं ऐकून रिसेप्शनिस्ट थोडं उपहासाने हसली आणि म्हणाली, मॅडम, इथले नियम सगळ्यांसाठीच सारखे आहेत. आमचे सर खूप व्यस्त असतात आणि कोणालाही सहज भेटत नाहीत. जो कोणी त्यांना भेटायला येतो त्याच्याकडे आधीच अपॉइंटमेंट असते. त्यानंतर अपॉइंटमेंटशिवाय कोणालाही मी परवानगी देऊ शकत नाही. त्याचनंतर इकडे तुमचं नाव इशिता असलं तरी त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांचं काहीतरी नातं असणार. कृपया तिकडे जाऊन बसा, मला आणखी बरंच काम आहे, माझा वेळ वाया घालू नका. आणि त्याचनंतर इकडे हे बोलून रिसेप्शनिस्टने फोन उचलला आणि कोणाला तरी कॉल करायला सुरुवात केली.
त्याचनंतर इशिताने हे पाहिलं आणि शांतपणे समोरील टेबलाजवळ जाऊन बसली. काही क्षण ती तशीच बसली होती. तेवढ्यात तिच्या मनात विचार आला, कबीरलाच थेट फोन का करू नये? त्यानंतर इकडे तिने फोन काढला आणि कबीरचा नंबर लावला, पण दोनदा फोन करूनही कबीरने कॉल उचलला नाही. दरम्यान रिसेप्शनिस्टने आधीच इतर कर्मचाऱ्यांमध्ये बातमी पसरवली होती की एक मुलगी थेट कबीरला नावानं बोलावते आहे. त्यामुळे ऑफिसमध्ये येणारे जाणारे सगळेजण इशिताकडे वर खाली पाहत होते. त्यांना हे खूपच आश्चर्यकारक वाटत होतं. इशितालाही आता अस्वस्थ वाटू लागलं. तिला असं जाणवलं की जणू ती काही गुन्हा करून बसली आहे आणि सगळेच लोक तिला गुन्हेगाराच्या नजरेने पाहत आहेत. त्याचवेळी कबीर मीटिंग रूममध्ये बसून मीटिंगमध्ये व्यस्त होता. त्याला अजिबात कल्पना नव्हती की इशिता ऑफिसमध्ये आली आहे. त्याचा असिस्टंटही मीटिंगमधील सगळं नीट लक्ष देऊन ऐकत होता. आणि त्यानंतर थोड्या वेळाने मीटिंग संपली. कबीरने फोन हातात घेतला आणि असिस्टंटला इशारा करून मीटिंग रूममधून बाहेर पडला. कबीर बाहेर येताच कंपनीतील एक कर्मचारी त्याच्याकडे आला आणि म्हणाला, सर, एक मुलगी आपल्याला भेटायला आली आहे. ती म्हणते ती तुम्हाला ओळखते. आणि त्याच नंतर इकडे. हे ऐकून कबीरचे डोळे अरुंद झाले. तो थोडा चिडून म्हणाला, मी आधीच सांगितलं आहे ना, माझं नाव घेऊन जर कोणी ऑफिसमध्ये आलं तर त्याला आत येऊ देऊ नका. तिला सांग इथून निघून जावं आणि पुन्हा कधी येऊ नये. आणि त्याचनंतर इतकं बोलून कबीर रागाने पुढे निघून गेला. असिस्टंटने स्टाफकडे पाहून इशारा केला आणि कबीरच्या मागोमाग गेला. चालत असतानाच त्याच्या नजरेस खाली बसलेली इशिता दिसली. तिला पाहताच तो घाबरून कबीरकडे धावला आणि म्हणाला, सर, सर, ती मॅडम, इशिता मॅडम आल्या आहेत. आणि त्यानंतर हे ऐकताच कबीरच्या कानांपर्यंत आवाज पोहोचला आणि तो क्षणभर थबकला. मग मागे वळून असिस्टंटकडे पाहत म्हणाला, काय म्हणालास? कोण मॅडम? तुला दिसत नाही का मी कामात आहे? त्यानंतर हे बोलून तो पुन्हा पुढे निघाला. परंतु असिस्टंटने पुन्हा सांगितलं, सर, इशिता मॅडमच आहेत त्या. त्या खाली बसून तुमची वाट पाहत आहेत. तिकडे बघा. कबीरने आजूबाजूचं वातावरण शांत होतंय का हे पाहिलं आणि मग इशिताकडे वळून म्हणाला, ठीक आहे, पण पुढच्या वेळी अशा गोष्टी होऊ नयेत. तुला काही सांगायचं असेल तर थेट माझ्याशी बोल आणि तुला कोणी थांबवू शकत नाही. हे ऑफिस तुझंही आहे हे लक्षात ठेव.
इशिताने हलकंसं मान डोलावली. तिच्या डोळ्यात अजूनही थोडा धक्का होता, पण कबीरच्या आवाजातील ठामपणाने तिला एक प्रकारचा दिलासा मिळाला. रिसेप्शनिस्ट मात्र अजूनही घाबरलेली होती. ती दोघांकडे एक क्षण पाहत होती आणि मग पुन्हा डोके खाली घालून म्हणाली, सॉरी सर, सॉरी मॅडम, पुढे असं कधी होणार नाही. कबीरने तिला कठोर नजरेने पाहिलं, पण काही न बोलता इशिताचा हात हलकेच पकडत म्हणाला, चला माझ्या केबिनमध्ये. इशिता त्याच्यासोबत चालत निघाली. दोघे लिफ्टमध्ये आले तेव्हा काही क्षण शांतता होती. लिफ्टचा आरशात कबीरने तिच्याकडे पाहिलं. तू इथे अचानक का आलीस? त्याने विचारलं. आणि त्यानंतर दादीने पाठवलं होतं, ती शांत आवाजात म्हणाली. त्यांनी सांगितलं की तुझ्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. मी आली, पण तू फोन घेतला नाहीस. कबीरने थोडं उसासं टाकत तिच्याकडे पाहिलं. मला माहिती आहे आज मी खूप मीटिंगमध्ये होतो, पण पुढच्या वेळेस असं काही झालं तर थेट माझ्या केबिनमध्ये ये. तुला कुणाचीही परवानगी घ्यायची गरज नाही. आणि त्यानंतर लिफ्ट थांबली आणि दोघे केबिनमध्ये आले. केबिनमध्ये प्रवेश करताच कबीरने तिच्यासाठी खुर्ची ओढली. बस आता आणि शांत हो. तुला कोणी काही बोललं तर मी आहे ना, तो हळू आवाजात म्हणाला. त्यानंतर इशिताने त्याच्याकडे पाहिलं. त्या नजरेत राग नव्हता, तर हलकीशी काळजी होती. मला माहीत आहे, ती म्हणाली, पण तुझ्या इतक्या मोठ्या ऑफिसमध्ये मी पण कोण आहे हे सगळ्यांना कसं कळणार? कबीरने हलकंसं हसत उत्तर दिलं. आजपासून सगळ्यांना समजेल आणि जर कुणी विसरला तर मी आठवण करून देईन. त्या शब्दानंतर इशिताच्या चेहऱ्यावर पुन्हा एक शांत हास्य उमटलं. ऑफिसमध्ये थोड्याच वेळात सगळं पुन्हा नेहमीसारखं दिसू लागलं. पण रिसेप्शनिस्ट आणि बाकीच्या स्टाफसाठीही आजचा दिवस मात्र कायम लक्षात राहणारा होता. मग तो तिला घेऊन तिथून निघून गेला. असिस्टंटने हे पाहिलं आणि रिसेप्शनिस्टने हलकासा इशारा करून तोही तिथून निघून गेला. ते गेल्यावर ऑफिसमधले काही कर्मचारी आपापसात बोलू लागले. एका कर्मचाऱ्याने दुसऱ्याला विचारलं, ही काय कबीर सरांची बायको आहे का? खूपच सुंदर दिसते ती. पण सरांनी कधीच आम्हाला त्यांच्या पत्नीबद्दल काही सांगितलं नाही आणि आम्हाला कधी कळलंच नाही की त्यांचं लग्न झालं आहे.
म्हणजे सरांना सांगायचं नव्हतं का? आणि आज अचानक त्यांची वाईफ आली, तेही इतकं साधारणपणे. मला वाटलं होतं सरांची वाईफ खूप हायफाय असेल, पण तिला पाहून वाटतं ती खूप साध्या स्वभावाची आहे. आणि तू पाहिलंच का, रिसेप्शनिस्ट किती वाईट बोलली तरी तिने एकदाही राग नाही केला. उलट तिला माफ करून शांतपणे निघून गेली. पहिल्या कर्मचाऱ्याचं बोलणं ऐकून दुसरी कर्मचारी म्हणाली, हो बरोबर आहे तुझं. आमचे सर जसे शांत आणि सुसंस्कृत आहेत तशीच त्यांची पत्नीही दिसते. चला आता कामाला लागूया, नाहीतर सरांना समजलं तर उगीचच रागावतील. आणि त्यानंतर असं म्हणत ती तिच्या सहकाऱ्यांसोबत आपल्या जागेवर परत गेली. इकडे कबीर इशिताला घेऊन आपल्या केबिनमध्ये आला. त्याचवेळी असिस्टंट हळू आवाजात म्हणाला, सर, मिस्टर सोहेलचा कॉल आला होता. आज मीटिंग ठरली आहे आणि ते थोड्याच वेळात इथे येणार आहेत. कबीर म्हणाला, ठीक आहे, त्यांना मीटिंग रूममध्ये थांबायला सांग, नाहीतर थेट इथे केबिनमध्येच पाठव. आणि हो, काल मी ऑनलाईन पाठवलेला प्रोजेक्ट आणि त्याचे सर्व रेकॉर्ड्स तयार करून आण. हे सांगून कबीर आपल्या खुर्चीवर जाऊन बसला आणि असिस्टंट बाहेर गेला. इशिता त्या दरम्यान संपूर्ण ऑफिस पाहत होती. संपूर्ण जागा खूप शांत आणि नीटनेटकी दिसत होती. घरात जसा कबीरचा रूम साधा आणि स्वच्छ असायचा तसाच त्याचा केबिनही होता. सर्व पांढऱ्या रंगाचा साज, काहीही दिखावा नाही. आणि हे पाहून इशिता सोफ्यावर जाऊन बसली. कबीरने तिला पाहत विचारलं, तू मला कॉल केला होता पण माझा फोन सायलेंटवर होता, त्यामुळे पाहिले नाही. पण असिस्टंटला कॉल करू शकली असतीस ना? असो, हे सगळं सोड, मला सांग तू ऑफिसमध्ये का आली आहेस? तुझे एक्झाम जवळ आलेत, तुला अभ्यास करायला हवा ना? त्यानंतर कबीरच्या प्रश्नावर इशिता म्हणाली, मला स्वतःलाही माहीत नाही. मी यायचं ठरवलं नव्हतं. मी स्वयंपाकघरात होते तेव्हा दादींनी सांगितलं की तुला टिफिन द्यायला मी जावं. ड्रायव्हर टिफिन न्यायचा विसरला. मी तर त्याला देणार होते, पण दादी म्हणाल्या की मला स्वतः न्यायला हवं म्हणून आले. आणि त्यानंतर कबीरने डोळे अरुंद करत विचारलं, म्हणजे तू आपल्या मनाने नाही, दादींच्या सांगण्यावर आली आहेस? ठीक आहे, पण बाहेर रिसेप्शनिस्ट जेव्हा तुला एवढं वाईट बोलत होती तेव्हा तू शांत का होतीस? सांगू शकलीस ना की मी तुझा नवरा आहे, की तुला सांगायचं नव्हतं?
किंवा तुला लाज वाटते का की कबीर खन्ना तुझा नवरा आहे? तुला वाटतं का लोकांनी ऐकलं तर तुझ्यावर टीका करतील की तू कोणाशी लग्न केलं आहे? त्यानंतर कबीरच्या प्रश्नावर इशिता आश्चर्याने म्हणाली, असं काही नाही आहे. मी सांगणार होते पण ती माझं ऐकतच नव्हती आणि मी सांगते तोपर्यंत तुम्ही आलात. मला का लाज वाटेल? तुम्ही माझा नवरा आहात हे ऐकून लोक माझ्यावर बोट दाखवणार नाहीत, उलट आश्चर्यचकित होतील. इशिताचं उत्तर ऐकून कबीरच्या चेहऱ्यावर खोडकर स्मित उमटलं. ते पाहून इशिता हसली. तेव्हाच कबीरने घड्याळाकडे पाहिलं. सोहेल याची वेळ झाली होती. त्याने इशिताला काहीसं सांगितलं आणि मग शांतपणे फोन घेऊन खिडकीजवळ गेला. इकडे अनया सोहेलसाठी टिफिन पॅक करून झाली होती. ती ऑफिसला जाण्याच्या तयारीत होती, म्हणून टिफिन टेबलवर ठेवून कपडे बदलायला रूममध्ये गेली. आणि त्यानंतर त्याचवेळी अंजली घरात आली. टेबलवर टिफिन पाहून ती म्हणाली, हे टिफिन कोणाचं आहे आणि इथे का ठेवलंय? सोहेल टिफिन घेऊन गेला नाही का? आणि त्याचनंतर अंजलीच्या प्रश्नावर जेवणाचं टेबल साफ करत असलेला नोकर म्हणाला, सरांनी नीट नाश्ता केला नाही म्हणून मॅडमने स्वतः त्यांच्या हाताने जेवण बनवलं आहे आणि आता त्या स्वतःच ऑफिसमध्ये घेऊन जाणार आहेत. त्या तयार व्हायला आत गेल्या आहेत. आणि हे ऐकून हे बोलून नोकर निघून गेला. नोकर गेल्यानंतर अंजलीच्या डोळ्यात संताप भरला. तिचा चेहरा रागाने लाल झाला आणि तिने एक नजर टिफिनकडे टाकली आणि टिफिन हातात घेत ती थेट स्वयंपाकघरात जायला निघाली. पण तिने पाहिलं की आधीच तिथे नोकर काम करत होता. मग ती परत वळून डायनिंग टेबलजवळ आली आणि टिफिन उघडून पाहू लागली की अखेर अनयाने काय बनवलं आहे. जसंच अंजलीने टिफिन उघडला तिचे डोळे विस्फारले गेले, पण पुढच्या क्षणी तिच्या चेहऱ्यावर हलकी स्मितरेषा उमटली. तिने पटकन टिफिन बंद केलं आणि शांतपणे तिथून निघून गेली. थोड्याच वेळात अनया तयार होऊन खाली आली आणि टिफिन घेऊन बाहेर पडली. थोड्या वेळाने अनया सोहेलच्या ऑफिसमध्ये पोहोचली, पण तिनं पाहिलं की सगळेच लोक तिच्याकडे विचित्र नजरेने पाहत होते. मात्र अनयाने सगळं दुर्लक्ष करत थेट रिसेप्शनिस्टकडे जाऊन सोहेलबद्दल विचारलं. अनयाचं बोलणं ऐकून रिसेप्शनिस्ट हलकं हसत म्हणाली, Sorry to say but Sohail sir आज ऑफिसमध्ये नाही आहेत. त्यांची मिस्टर खन्ना यांच्यासोबत मीटिंग होती, त्यामुळे ते त्यांच्या कंपनीत गेले आहेत. तुम्हाला त्यांना भेटायचं असेल तर पुढच्या वेळी अपॉइंटमेंट लेटर घेऊन या प्लीज. रिसेप्शनिस्टचं बोलणं ऐकून अनयाने डोळे बारीक करत उत्तर दिलं. काय? आता स्वतःच्या नवऱ्याला भेटण्यासाठी पण मला अपॉइंटमेंट लागणार आहे का? थेट सांगितलं असतं की तो कुठे आहे तर एवढं बोलावं लागलं नसतं. पुढच्या वेळी मी आले तर इतकं बोलायचंही धाडस करू नकोस. आणि त्यानंतर इकडे. इतकं बोलून अनया तोंड वाकडं करून ऑफिसमधून बाहेर पडली. ऑफिस बाहेर येताच अनया दीर्घ श्वास घेत म्हणाली, हा माणूस एकाच ठिकाणी टिकत नाही. आता काय मला भाऊच्या ऑफिसमध्ये जावं लागणार आहे का? पण तिथे कसं जाऊ? म्हणजे जर गेले तर भाऊही तिथेच असतील आणि तो गाढव पण. काय काय माहीत तिथे गेल्यावर माझ्यावर ओरडेल का? पण भाऊसमोर तर काही बोलणार नाही असं तिला वाटतं. असा विचार करत अनयाने आपली गाडी पाहिली आणि पटकन त्यात बसून तिथून निघून गेली. दरम्यान इशिताने सोहेलला पाहिलं होतं. ती त्याच्याशी बोलायची इच्छा ठेवत होती, पण कबीरने त्याला संधीच दिली नाही. त्याने मुद्दाम सोहेलसोबत बसून मीटिंग सुरू केली होती आणि ही गोष्ट सोहेललाही लक्षात आली होती. इशिता हेच सगळं विचार करत होती. तेवढ्यात कबीरनं दार उघडलं. तिची नजर अनयावर गेली, जी हातात टिफिन घेऊन केबिनच्या दारातून डोकावत होती. अनयाने अजून इशिताकडे लक्ष दिलं नव्हतं, पण जसेच तिनं मागे वळून पाहिलं आणि इशिताला पाहिलं, तिचे डोळे विस्फारले आणि ती आश्चर्याने ओरडली, तू तू इथे काय करतेस? अनयाचा आवाज एवढा मोठा होता की कबीर आणि सोहेल दोघांचं लक्ष तिच्याकडे गेलं. इशिताला माहीत होतं की अनया सोहेलसाठी टिफिन बनवते, पण त्यांना वाटलं नव्हतं की ती थेट कबीरच्या ऑफिसमध्ये येईल. आणि त्यानंतर अनयाने काही न बोलता इशिताकडे जाऊन तिला घट्ट मिठी मारली. तेवढ्यात सोहेल रागाने म्हणाला, तू इथे काय करतेस? मी तुला सांगितलं नव्हतं का की तुला घरी राहून अभ्यास करायचा आहे? आणि त्यानंतर सोहेलचं बोलणं ऐकताच अनयाला आठवलं की ती इथे का आली होती. ती पटकन इशितापासून दूर झाली आणि म्हणाली, अरे, मी तर इशिताला भेटायला आले होते. थोडा अभ्यासाचा विषय बोलूया असं वाटलं आणि मग विचार केला की तू नाश्ता केला नाहीस म्हणून टिफिन घेऊन येते. माझ्यामुळेच तू सकाळचा नाश्ता चुकवला होतास ना, अनया म्हणाली. अनयाचं बोलणं ऐकून सोहेल चिडून म्हणाला, माझी काळजी करण्याची तुला काहीच गरज नाही. मी नाश्ता करू वा नाही त्याने तुला काही फरक पडत नाही. पुढच्या वेळी असं काही करण्यापूर्वी माझी परवानगी घे. हे ऐकून अनयाने डोळे बारीक करत प्रत्युत्तर दिलं, तू इथे मीटिंगसाठी आला आहेस ना, मग मीटिंगवर लक्ष दे. माझ्याशी बोलून वेळ वाया घालू नकोस. अनया आणि सोहेलचा वाद पाहून इशिताने कबीरकडे पाहिलं. कबीरने दीर्घ श्वास घेत म्हणाला, बस करा दोघांनीही. इथे मीटिंग चालू आहे हे विसरू नका. हे तुमचं मैदान नाही जिथे हवं तसं भांडत आहात, असं म्हणत कबीरने सोहेलकडे पाहून कठोर आवाजात सांगितलं. आणि तू काय म्हणत होतास, तुला या प्रोजेक्टवर काम करायचं नाही कारण तो मी तयार केलाय. एक गोष्ट लक्षात ठेव, मिस्टर जॉन्सन यांनी आपल्याला दोघांना मिळून काम करायला सांगितलं आहे. तू सिग्नेचर केलं होतंस आणि जर विसरलास तर मी तुला दाखवू शकतो. कबीरचं बोलणं ऐकून सोहेल संतापून म्हणाला, तू कोण मला सांगणारा? माझं मन असेल तेव्हा मी काम करेन, नसेल तर नाही. मी तुझा नोकर नाही की तुझ्या इशाऱ्यावर नाचेन. मला आता मिस्टर जॉन्सनसोबत काम करायचं नाही. तुला करायचं असेल तर तू कर. तुला प्रॉपर्टी हवी असेल तर ठेवून घे. मला कोणताही कॉन्ट्रॅक्ट, प्रॉपर्टी काहीच नको. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.